नमस्कार, मी अक्षरा अक्षय शिंदे, परळीत राहणारी असून मी एक गृहिणी आहे. मला खूप दिवसापासून स्वतःचा लघु उद्योग तयार करायचा होता, पण पैशांच्या अडचणीमुळे ते मी करू शकले नाही. त्याच काळामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा पवार यांनी सुरू केली. मग त्या योजनेचा लाभ घेऊन मी तीन हजारपासून मी बारा हजार रुपये कमवले. आर्टिफिशियल वटवृक्ष बनवण्याचा व्यवसाय मी चालू केला. सणासुदीच्या दिवसामध्ये मी आर्टिफिशियल वटवृक्ष बनवून विक्री केली. तीन हजारमधून मी बारा हजार रुपये कमवले. दीडशे रुपयापासून ते मी दोन हजारपर्यंत वटवृक्षाची विक्री केली. आदरणीय धनंजय मुंडे साहेबांचे आभार मानते. उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार साहेब यांचे पण मी आभार मानते.
मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर. लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून. बळीराजाच्या कष्टाचं सोनं पिकलं या मातीत. महाराष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.